लाग ना बुद्धमच्या पाय लाग ना, लाग ना बुद्धमच्या पाय लाग ना, बुद्धमच्या पाय लाग ना इकडून. हां लाग तिथं, लाग लाग. बुद्धम बुद्धम शरणं गच्छामि म्हण बरं, म्हण.
साधू साधू
<laughs>
साधू साधू.
कुठे आहे बाबासाहेब आंबेडकर? कुठे दाखव बरं मम्मीला. बुद्धम कुठे? बुद्धम हे पा, अरे अरे. इथून लाव, इकडून इकडून लाव, इकडून इकडून इथून. हां ला ला, वरती नाही, वरती नाही बाबा मारते. हां तिकडून लाव तुझा हात, लाव हात,
मी बाबाशी बोलतो.
लाव इकडून लाव, ये ये इकडून. तर मग मदरच आपल्याला जावं लागते तिकडे.
बोलत नाही.
पुरत नाही तिथं, नाही पुरा लागत इथं. इथं फक्त हाताला इथं लावावं लागते असं, आणि इथं असं करावं लागते.
मम्मी, मी हे लावतो, पुस्तक लावतो.
पुस्तकले थांब, मम्मी घेते तुला कळीत.